आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी यशश्री शिंदे यांच्या कुटुंबियाची घेतली भेट. बौद्ध विद्यार्थिनी यशश्री शिंदे या युवतीची निर्घृण हत्या झाल्याची मानवतेला कलंक लावणारी घटना उरणमध्ये नुकतीच घडली. त्या दिवंगत यशश्री शिंदेच्या घरी उरणमध्ये रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी भेट देऊन शोकाकुल शिंदे कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. सामाजिक न्याय विभागातर्फे दिवंगत यशश्री शिंदे कुटुंबियांना आठ लाख पंचवीस हजारांची सांत्वनपर मदत आणि रिपब्लिकन पक्षातर्फे एक लाखाची मदत लवकरच देण्याचे आश्वासन रामदास आठवले यांनी दिले. दिवंगत यशश्री शिंदे यांच्या हत्येचा खटला जलदगती न्यायालयात चालवून आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी. विशेष सरकारी वकील म्हणून ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्याची सूचना रामदास आठवले यांनी केली. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा अध्यक्ष नरेंद्र गायकवाड, मुंबई अध्यक्ष सिद्धार्थ कासारे, कोकण प्रदेश अध्यक्ष प्रकाश मोरे, प्रमोद महाडिक, राहुल डाळिंबकर, प्रभाकर कांबळे, संजय गायकवाड, डॉक्टर प्रकाश शेंडगे, प्रकाश कमलाकर जाधव, सुमित मोरे आदी अनेक मान्यवर उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सचिन पवार, पनवेल, रायगड. पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.